काय रे? झाले का ऍड प्रिया?
झाले झाले.
हॅलो.
हा, झाले झाले ऍड मी झाले.
झाली ना ऍड?
हो हो झाले.
आवाज लय कमी येतोय.
आवाज नाही आहे ना?
लय कमी येतोय तुझ्याकडून आवाज.
अरे देवा! का बरं?
काय माहिती.
एक मिनिट बघते बरं. आता बघा बरं, येतोय का?
खूपच कमी आहे. माझा येतोय का कमी आवाज?
तुमचा नाही येते मला.
आ?
तुमचा येतोय हो नीट.
नाही ना, भरपूर कमी येतोय.
माझा अरे देवा! काल तसच झालं होत.
परत करू का?
करा बरं परत.
बरं ठीक आहे.
हम्म.